आज आपण इयत्ता 9वीचा इतिहास विषयाचा पाठ क्रमांक 4 आर्थिक विकास या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता 9वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, जो तुम्ही सहज अध्ययन या नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपवर इयत्ता 9वी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता 9वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. तर या पाठावर आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. ज्यामध्ये पहिलं विधान दिलेलं आहे, 19 जुलै 1969 साली देशातील प्रमुख टिंबटिंब बँकांचे राष्ट्रीयीकरण करण्यात आले. तर याचं योग्य उत्तर आहे 14 बँकांचं. मग आपण काय करायचं, तर ते विधान पुन्हा लिहून घ्यायचं. 19 जुलै 1969 साली देशातील प्रमुख 14 बँकांचे राष्ट्रीयीकरण करण्यात आले. त्यानंतर आता दुसरं विधान पाहूयात. इथे आपल्याला सांगितलेलं आहे, 20 कलमी कार्यक्रमाची टिंबटिंब यांनी घोषणा केली. तर याचं योग्य उत्तर आहे इंदिरा गांधी. मग आपण विधान पुन्हा लिहूयात. 20 कलमी कार्यक्रमाची इंदिरा गांधी यांनी घोषणा केली. आता पुढे जाऊया. इथे प्रश्न क्रमांक 1 ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. तर आता इथे आपल्याला चुकीची जोडी शोधायची आहे. तर ती चुकीची जोडी आहे कासवजी दावर पोलादाचा कारखाना. त्यानंतर आता पुढे प्रश्न क्रमांक 2, इथे आपल्याला एक तक्ता दिलेला आहे. त्या तक्त्यामध्ये ज्या रिकाम्या जागा आहेत त्या आपल्याला भरायच्या आहेत. तर इथे आपल्याला सर्वात अगोदर काय सांगितलं आहे बघा, पंचवार्षिक योजना. त्यामध्ये पहिली पंचवार्षिक योजना. मग त्या पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय आहे, तर तो आहे 1951 ते 1956. आणि त्यानंतर त्या पहिल्या पंचवार्षिक योजनेची उद्दिष्टे दिलेली आहेत. त्यानंतर दुसरी पंचवार्षिक योजना, ज्यामध्ये आपल्याला रिकामी जागा दिलेली नाही, आपण डायरेक्टली पुढे जाऊयात. तर इथे तिसरी पंचवार्षिक योजना, तर त्याचा कालावधी होता 1961 ते 1966 आणि त्याची जी उद्दिष्टे होती ती आहेत विषमतेचे निर्मूलन, रोजगार संधी विस्तार आणि राष्ट्रीय उत्पन्नात वाढ. त्यानंतर पुढे पंचवार्षिक योजना, तर आता तिसरी नंतर कोणती पंचवार्षिक योजना येईल, तर इथे येणार चौथी पंचवार्षिक योजना. तिचा कालावधी दिलेला आहे, तिची उद्दिष्टे दिलेली आहेत. त्यानंतर पाचवी पंचवार्षिक योजना, तर या योजनेचा कालावधी होता 1974 ते 1979 आणि याची जी उद्दिष्टे होती ती आहेत दारिद्र्य निर्मूलन, आर्थिकदृष्ट्या देश स्वावलंबी बनवणे.
इतकं झालं. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 2 ब, टिपा लिहा. आपल्याला इथे टिपा लिहायच्या आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला दिलेलं आहे मिश्र अर्थव्यवस्था. मग याची आपण सविस्तर टिपा लिहूयात. तर इथे पहिला मुद्दा लिहायचा, ज्या अर्थव्यवस्थेत काही उद्योग खाजगी उद्योजकांच्या मालकीचे असतात तर काही सरकारी मालकीचे असतात, अशा अर्थव्यवस्थेस मिश्र अर्थव्यवस्था असे म्हणतात. आधुनिक भारताचा आर्थिक विकास साधण्यासाठी दोन्ही अर्थव्यवस्थांपेक्षा मिश्र अर्थव्यवस्थेला भारताने प्राधान्य दिले. या अर्थव्यवस्थेत सार्वजनिक क्षेत्र, खाजगी क्षेत्र व संयुक्त क्षेत्र असे तीन भाग दिसून येतात. मिश्र अर्थव्यवस्था सुरळीत चालण्यासाठी खाजगी व सार्वजनिक क्षेत्र यात सुसंवाद असणे गरजेचे असते. तसेच या अर्थव्यवस्थेचे एक उद्दिष्ट आहे, ते म्हणजे अधिकाधिक उत्पादन आणि मोठ्या प्रमाणावर लोकसहभाग. तर अशा पद्धतीने ह्या टिपा लिहायचा आपण उत्तर पूर्ण करायचं. त्यानंतर पुढे इथे आपल्याला दुसरी टीप लिहायची आहे, 20 कलमी कार्यक्रम. 1 जुलै 1975 रोजी प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी 20 कलमी कार्यक्रमाची घोषणा करून विकसित राष्ट्रांच्या दिशेने वेगवान वाटचाल करण्याच्या प्रयत्नांचा संकल्प सोडला. यातील प्रमुख तरतुदी पुढीलप्रमाणे आहेत. शेती आणि शहरी भागातील कमाल जमीन धारणा, संपत्तीची समान वाटणी, शेतमजुरांना किमान वेतन, जलसंधारण योजनात वाढ करणे, कामगारांचा उद्योग क्षेत्रात सहभाग, राष्ट्रीय प्रशिक्षण योजना आणि वेठबिगार मुक्ती करणे, कर चुकवेगिरी, आर्थिक गुन्हे व तस्करी रोखणे, जीवनावश्यक वस्तूंचे दर नियंत्रण, रेशनिंग व्यवस्थेत सुधारणा करणे, हातमाग क्षेत्र विकासाद्वारे उत्तम वस्त्रोद्योग निर्मिती, दुर्बल घटकांची कर्जमुक्ती, घर बांधणी, दळणवळण सुविधा, शाळांसाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे. तर अशा पद्धतीने हे 20 कलमी कार्यक्रमांची प्रमुख उद्दिष्टे होती, त्याची तरतुदी होत्या. त्यानंतर पुढे जाऊयात. आता इथे प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 ला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रश्न क्रमांक 3 आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. आपल्याला काही विधानं दिली आहेत, ती स्पष्ट करायची आहेत. तर सर्वात पहिलं विधान आहे, स्वतंत्र भारताने मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला. मग इथे आपण कारण लिहायचं आहे. कारण भांडवलशाही अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने खाजगी मालकीची असतात, तर समाजवादी अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने समाजाच्या म्हणजेच शासनाच्या मालकीची असतात. परंतु मिश्र अर्थव्यवस्था ही खाजगी आणि सामाजिक अशा दोन्ही क्षेत्रात कार्य करते.
आधुनिक भारताचा आर्थिक विकास साधण्यासाठी दोन्ही अर्थव्यवस्थांपेक्षा मिश्र अर्थव्यवस्था ही सर्वाधिक योग्य अर्थव्यवस्था ठरली. त्यामुळे स्वतंत्र भारताने मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला. तर अशा पद्धतीने आपण हे कारण स्पष्ट केलेलं आहे. आता पुढे जाऊयात. नेक्स्ट आहे, 1969मध्ये बँकांचे राष्ट्रीयीकरण करण्यात आले. मग इथे आपण उत्तर लिहायचं, राष्ट्रीयकरणानंतर बँकांना मिळणारा नफा सरकारी खजिन्यात जमा होणार होता. त्यामुळे योजना राबवताना तूट निर्माण झाली तर ती भरून काढता येणार होती. लघु व मध्यम उद्योगांचे विकास धोरण राबवणे आवश्यक होते. लाल बहादूर शास्त्रींनी अन्नधान्य टंचाई व दुष्काळ यावर मात करण्यासाठी हरित क्रांतीचा प्रयोग हाती घेतला होता. काँग्रेसमधील अनेक नेते व Congress Forum for Socialist Action गटाचे नेते बँकांच्या राष्ट्रीयीकरणाची मागणी करीत होते. म्हणून 19 जुलै 1969 रोजी 14 बँकांचे राष्ट्रीयीकरण करण्यात आले. तर अशा पद्धतीने हे आपण कारण स्पष्ट केलं. आता पुढे जाऊयात. तिसरं विधान दिलेलं आहे इथे, गिरणी कामगार संपावर गेले. मग इथे आपण याची कारणं लिहायची आहेत. 1981च्या दिवाळीत कामगारांना 20% बोनसची अपेक्षा होती. कामगारांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या राष्ट्रीय मिल मजदूर संघाने मालक वर्गाशी वाटाघाटी करून कामगार वर्गाला विश्वासात न घेता 8 ते 17% तडजोड केली. बोनसमधील कपात ही असंतोषाची ठिणगी ठरली. काही कामगार डॉक्टर दत्ता सामंत यांच्याकडे गेले. त्यांनी डॉक्टरांना नेतृत्व स्वीकारण्याची विनंती केली. 65 गिरण्यांमधील कामगार एकत्र आले आणि त्यांचे नेतृत्व दत्ता सामंत करू लागले. त्यामुळे गिरणी कामगार संपावर गेले. त्यानंतर आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 4, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. इथे पहिला प्रश्न आहे, 8व्या पंचवार्षिक योजनेत कोणते कार्यक्रम सुरू करण्यात आले? मग इथे आपण उत्तर लिहायचं आहे, 8व्या पंचवार्षिक योजनेत पुढील कार्यक्रम सुरू करण्यात आले. प्रधानमंत्री रोजगार योजना, महिला समृद्धी योजना, राष्ट्रीय सामाजिक आर्थिक सहाय्य योजना, मध्यान्ह आहार योजना, इंदिरा महिला योजना, गंगा कल्याण योजना. तर अशा पद्धतीने आपण सर्व कार्यक्रम जे सुरू करण्यात आले त्यांची नावं लिहायची. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत कोणते प्रकल्प सुरू करण्यात आले? मग इथे आपण उत्तर लिहायचं, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत पुढील प्रकल्प सुरू करण्यात आले. दुर्गापूर, भिलाई, राऊरकेला येथील पोलादाचे कारखाने, सिंद्री येथील रासायनिक खतांचा कारखाना, चित्तरंजन येथील रेल्वे इंजिनाचा कारखाना, पेरांबूरचा आगगाडीच्या डब्यांचा कारखाना, विशाखापट्टणमचा जहाज बांधणीचा कारखाना इत्यादी प्रचंड व अवजड उद्योगधंद्यांचे कारखाने सार्वजनिक क्षेत्रात उभारण्यात आले. शेतीला पाणीपुरवठा करण्यासाठी भाक्रा नांगल, दामोदर यांसारखी प्रचंड धरणे उभारण्यात आली. तर अशा पद्धतीने आपण हे उत्तर पूर्ण केलेलं आहे आणि ह्या प्रश्नाच्या उत्तरासोबत पाठ क्रमांक 4चा स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर इयत्ता 9वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 9वी असा मेसेज करा, मी सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. तर या व्हिडिओमध्ये आपण आज इथे थांबूयात, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.